राधे राधे, पुन्हा तुमचं स्वागत आहे श्रीमुक्ताईच्या चॅनलला, म्हणजे माझ्याच चॅनलला. चॅनलचं नाव बदललंय पण चॅनल आहे तोच ते तो. मागचा बॅकग्राऊंड इग्नोर करा आणि आपण पुढचं बघू. आता मी एवढं तयार होऊन निघाली आहे गणपती आणायला, डेकोरेशनचं सामान आणायला. तर आपण काय म्हणतात ग त्याला, ते जायचं काय म्हणते तर म्हणतात की एखादा शब्द सांग ना मला. आता आपण गणपती आणायला चाललो ना, तर त्याला एखादा शब्द सांग.
म्हणजे?
जाऊ दे, तुम्हाला कळलं ना तेवढं बस झालं. चला आता मी चाललोय. कोण आंघोळ करून टाकलंय का इथं?
बाळा चप्पल घाला.
मी गेट ओपन करू? एवढ्या नाजूक पोरीला तर गेट ओपन करायला लावतीस. हा रोड आत्ताच बनलाय पण इग्नोर करा. सगळं चिखलात चिखल मळलेला या रोडवर. बाबो एवढा चिखल, ड्रेस खराब व्हायचे काम आहे ती. आता निघालोय गणपती आणायला, सोबत डेकोरेशन सामान बी आणू. वा, इथं मंडप बनला. ऐक, उद्या बसणार आहे काय की गणपती. चला चला, पाऊस तर येणार आहे उद्या, नेमकं ऐन टायमावर पाऊस येणार आहे बघ आपल्याला. लय मी पण येईल वाटतं है ना? आ ओके. हो ए आपल्याला चौरंग पण घ्यायचे बर का. तो नाही ग, असं फुल व्हाईट मध्ये बघू. पिचर गणपती तो व्हाईट वाला अलगच होता. हो, अशी कपड्यांचं बी होता व्हाईट मध्ये पूर्ण. याची आणि त्याची प्राइस विचार. वरचा ना प्राइस विचार.
ते ना फक्त मॉडेल ठेवले ते पहिल्या मजल्यावर आहे ना, अजून यातून व्हेरायटी ठेवलेले.
ते कपड्यांमध्ये नाही का?
आहे ना.
म्हणजे कपडे घातलेले ऑलरेडी.
हा आहे ना, सेकंड फ्लोअरला आहे बघा, तिथून साईडने जाऊ.
सुंदर.
हा.
तिकडून वरच्या दुसऱ्या मजल्यावर जाऊ अजून गणपती बघायला. आया, कुणाच्या घरी पाठवायचं?
सेकंड फ्लोअर बोलते.
आया. चला गणपती ते घर आहे काय की पूजा.
हा. तो
आहेत ना. तो आवडला.
तो वाला एक असा कपड्याचा एक बघू म्हणलं. मम्मीला सांगतेस का? तसं व्हाईट नाही का ग? क्लास गणपती आले ह्यावेळेस. गणपती नेहमी छानच राहतात म्हणा, पण डिझाईन ह्यावेळेस मस्त आले. तो पांढरा कुठं आहे? नाही ना, पांढरा फेटेवाला होता, गेला काय गणपती? तो एक पांढरा होता ना कपडीचा फेटेवाला, इथं होता. झाला तसं नाही दुसरा नाही ना, असं फेटा बांधलेला होता.
हा फेटा होता फक्त.
पांढरा.
असं डिझाईन होती. ते बिना फेटा नाही भेटला.
गणपती बघणार. ह्या डेकोरेशन तरी छान छान आले.
नाही,
हा.
पण आपण नसतो.
हो, हे इथं आहे, येताना घेऊ. दीदी जे म्हणत होती. मॅचुअल मध्ये पण जायचंय. अयो, पाणीची डबकी. वापस इथं यायचंय कपडे घ्यायला.
नाही आवडणार गणपती तिथं.
तिथंच छान आहे.
का सांगू का?
हा.
फर्स्ट तिथे पाहिलंय ना.
हा, ऐक ना, ते बघू ना आधी गणपती घेऊन. हा, पाऊस एवढा यायलाय, ब्लर होईल कॅमेरा सही तर माझे डोळे सुद्धा. आता हा
सनस्क्रीन नाही लावली बरं झालं.
बघा, मी बिना सनस्क्रीनचं फिरू शकते.
आता डोळ्यामध्ये आग झाली.
चष्मा.
सॉरी, डोळ्यांच्या आडनाव आगलावे झालं असतं.
हा. ट्रॅफिक ट्रॅफिक ती आहे. पाऊस पण सुरू आहे अजून. राहू द्यायचं का? इथूनच घेऊ मग.
तुला आवडतच नाही.
म्हणून तर. हा, इथं गोडाऊन मध्ये ना, इथं सापडलं आम्हाला एक दुकान. त्याच्यात बघू आता गणपती भेटावं इथं तर. हे इथं खाली बघायला किती ठिकाणी फिरला, अजून गणपती आवडलेला नाही.
असं डोळ्यातच हे पाहिजे गणपतीचा. मागच्या वेळेस किती 2-3 वर्ष आधी लय फिरलो होतो फक्त. आता आलो इतक्या लांब, थो बरं चल घेऊ त्याच्या पुढूनच.
हाय ना.
हा, कुठे एवढ्या गर्दीत फिरावं लागलं. ट्रॅफिकच एवढी मोठी आहे. चला आता वापस चालला, लय मोठी ट्रॅफिक.
एकदा कॉल कर घरी.
घरी वापस आलो आम्ही आता.
डिरेक्ट.
एकही गणपती आवडलेला नाही,
आणि जे आवडले.
जे आवडले ते बुक झालेले. आता चालतो मम्मीचे ते रागवणे खातो आणि वापस मम्मीला आणि दीदीला पाठवतो घ्यायला, कारण आमच्या नंतर होणार नाही ना. आमच्या डेकोरेशन होतंय ना काय होतंय.
फक्त मार्केट हिंडून येतो.
वापस घरी बिना न सामान घेता, काही सामान घेता आम्ही घरी वापस पोहोचलेलो आहे.
कॅमेरा फुटला तर बरोबर.
मास्क काढते मी आता. आता मम्मीचे रागोने खाऊ. साफ केलं तर मी तसे चप्पल घेऊन आले.